नमस्कार. आज आपण एका, काय म्हणतात त्याला, थोड्या वेगळ्या पण महत्वाच्या कायदेशीर मुद्द्यावर बोलणार आहोत. प्रतिकूल ताबा.
हो, ॲडव्हर्स पझेशन. बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, पण नक्की काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे.
अगदी. आपल्याकडे यावर्षी कायदेशीर माहिती आहे, काही न्यायालयाचे निकाल पण आहेत.
आणि हो, मालमत्ता मालकांनी काय काळजी घ्यावी यावरचे काही मुद्दे पण आहेत.
तर आज आपलं उद्दिष्ट आहे की हे प्रतिकूल ताबा प्रकरण नक्की काय आहे, त्याच्या अटी काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालमत्ता कशी सुरक्षित ठेवायची हे सोप्या भाषेत समजून घेणं.
बरोबर. चला तर मग सुरू करूया.
तर सुरुवात एकदम मूलभूत प्रश्नापासून करूया. प्रतिकूल ताबा म्हणजे नेमकं काय?
प्रतिकूल ताबा म्हणजे अम, समजा एखादी मालमत्ता आहे, जमीन किंवा घर, जी तुमची नाहीये, पण तुम्ही त्या मालमत्तेवर बराच काळ, म्हणजे कायद्याने ठरवून दिलेल्या वर्षांपर्यंत ताबा ठेवला आहे.
हम्म.
आणि हा ताबा कसा? तर मूळ मालकाच्या हक्कांना आव्हान देणारा, त्याच्या परवानगीशिवाय, उघडपणे आणि सलग.
अच्छा.
तर अशा परिस्थितीत विशिष्ट अटी पूर्ण झाल्यास तुम्ही त्या मालमत्तेवर हक्क सांगू शकता. हा आहे मुदतीचा कायदा एकोणीसशे त्रेसष्ट कलम चौसष्ट आणि पासष्टचा आधार.
पण हे म्हणजे असं झालं की कोणी आपली जागा वापरत नसेल तर ती दुसऱ्याची होऊन जाईल. इतकं सोपं आहे का हे?
नाही नाही, अजिबात नाही. हे ऐकायला सोपं वाटेल, पण प्रत्यक्षात खूप कठीण आहे.
अच्छा.
कसं काय? म्हणजे बघा, खाजगी मालमत्ता असेल तर कमीत कमी बारा वर्ष सलग ताबा हवा.
बारा वर्ष?
हो, आणि सरकारी मालमत्ता असेल तर तब्बल तीस वर्षांपेक्षा जास्त.
बाप रे, तीस वर्ष?
हो, पण फक्त वर्ष मोजून नाही चालत. तो ताबा प्रतिकूल हवा, म्हणजे मालकाच्या विरोधातला.
प्रतिकूल म्हणजे? थोडं अजून स्पष्ट कराल का?
प्रतिकूल म्हणजे तो ताबा मूळ मालकाच्या संमतीने नसावा. समजा तुम्ही भाडेकरू म्हणून राहत असाल तर तो ताबा प्रतिकूल नाही.
बरोबर, कारण ती परवानगीने आहे.
अगदी. ताबा उघड हवा, लपून छपून नाही. सगळ्यांना दिसलं पाहिजे की तुम्ही तिथे आहात आणि जागा वापरत आहात. आणि तो सलग हवा, मध्ये खंड पडलेला नको आणि शांततामय हवा, म्हणजे काही भांडणतंटा नको.
आणि यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट काय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूळ मालकाला हे माहीत हवं की तुम्ही त्याच्या जागेवर आहात आणि हक्क सांगताय.
काय म्हणता? मालकाला माहीत हवं?
हो, आणि त्याने बारा वर्षां किंवा तीस वर्षां काही कायदेशीर कारवाई केलेली नसावी. याला म्हणतात ॲडव्हर्स पझेशन.
कायदा झोपलेल्या मालकाला नाही, जागृत मालकाला मदत करतो.
हम्म, म्हणजे हे सगळं सिद्ध कोण करणार? जागा वापरणारा की मूळ मालक?
नाही नाही, सगळी जबाबदारी दावा करणाऱ्यावर आहे. म्हणजे जो म्हणतोय की मला प्रतिकूल ताब्याने हक्क मिळाला, त्याला हे सगळं सिद्ध करावं लागतं.
काय काय सिद्ध करावं लागतं?
त्यांना सांगावं लागतं की ताबा कधीपासून आहे, तो कसा होता, उघड, सलग, शांततामय, मालकाच्या हक्काला आव्हान देणारा.
आणि मालकाला माहीत होतं हे पण?
हो, हे पण की मालकाला याची कल्पना होती. नुसतं जागेवर असणं पुरेसं नाही.
अच्छा, पण तरीही बरेच गैरसमज दिसतात यात. लोक सहज दावा करतात असं ऐकतो. न्यायालय काय म्हणतं यावर?
बरोबर आहे. गैरसमज खूप आहेत आणि काही लोक गैरवापरही करतात, पण न्यायालय खूप काटेकोर या बाबतीत. उदाहरणार्थ, सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वाचा निकाल आहे, दगडाबाई विरुद्ध अब्बास.
हम्म, काय म्हटले त्यात?
त्यात न्यायालयाने स्पष्ट केलं की प्रतिकूल ताब्याचा दावा करायच्या आधी दावा करणाऱ्याला हे मान्य करावं लागतं की मालमत्ता मूळ मालकाचीच आहे, तो मालकी नाकारू शकत नाही.
अच्छा.
आणि जर मूळ मालक मयत झाला असेल तर त्याचा हक्क वारसांना जातो, तिथे प्रतिकूल ताबा सहजासहजी लागू होत नाही.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
अजून एक गोष्ट, पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचा भीमसिंग विरुद्ध झिले सिंग प्रकरणातला निकाल आहे. त्यात म्हटलंय की प्रतिकूल ताबा हे बचावाचा शस्त्र आहे, हक्काची तलवार नाही.
म्हणजे?
Shield not a sword. अगदी. म्हणजे जर मूळ मालकाने तुम्हाला बाहेर काढायला केस केली तर तुम्ही बचावासाठी हा मुद्दा मांडू शकता.
बरोबर.
पण तुम्ही स्वतःहून कोर्टात जाऊन मी बारा वर्ष इथे राहिलो, आता ही जागा माझ्या नावे करा, असं म्हणून मालकी हक्क नाही मिळवू शकत सहजासहजी.
अच्छा, म्हणजे हा बचावात्मक हक्क जास्त आहे.
हो, मुख्यतः.
काही अपवाद आहेत का? म्हणजे कधी हा दावा करताच येत नाही?
हो, आहेत ना. मगाशी म्हटल्याप्रमाणे भाडेकरू किंवा लीव्ह अँड लायसन्सवाला दावा करू शकत नाही.
कारण ती परवानगी असते.
बरोबर.
बरं.
तसेच जर मालमत्तेचा मालक अज्ञान असेल, म्हणजे अठरा वर्षांखालील किंवा मानसिकदृष्ट्या सक्षम नसेल किंवा समजा मिलिटरीमध्ये असेल, तर अशा परिस्थितीत त्यांच्या मालमत्तेवर प्रतिकूल ताब्याचा दावा करता येत नाही.
हम्म.
कायदा त्यांना संरक्षण देतो.
हेही महत्वाचं आहे. आता अजून एक मोठा गैरसमज. लोक ग्रामपंचायत कर भरल्याच्या पावत्या, पाणीपट्टी, लाईट बिल दाखवतात किंवा म्हणतात माझ्या नावे आठ उतारा आहे. याचं काय?
हां, तर खूपच मोठा गैरसमज आहे आणि यावर अनेक निकाल आहेत. सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय की कर भरणं किंवा ग्रामपंचायत रेकॉर्डला नाव असणं हे मालकी सिद्ध करत नाही.
करत नाही?
अजिबात नाही. या नोंदी फक्त कर वसुली आणि प्रशासकीय सोयीसाठी असतात, मालकीसाठी नाही.
मग मालकी कशाने सिद्ध होते?
मालकी सिद्ध होते नोंदणीकृत खरेदी खत, बक्षीसपत्र, न्यायालयाचा हुकुमनामा किंवा कायदेशीर वारसा प्रमाणपत्राने, कराच्या पावत्यांनी नाही.
स्पष्ट झालं. मग आता शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न. मालमत्ता मालकांनी काय करायला हवं? त्यांची जागा सुरक्षित कशी ठेवायची?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागरूक राहायला हवं. काही सोप्या गोष्टी आहेत.
पहिलं, आपल्या जागेवर मालकी हक्काचा बोर्ड लावावा. ही मालमत्ता खाजगी मालकीची आहे, अतिक्रमण करणाऱ्यावर कारवाई होईल, असं काहीतरी.
हम्म त्याने लोकांना कळेल.
दुसरं, जागा रिकामी ठेवू नये, काहीतरी वापर ठेवावा. शक्य असल्यास कुंपण घालावं, शेतजमीन असेल तर बांध वगैरे स्पष्ट ठेवावेत.
आणि कुणाला वापरायला दिली तर?
नातेवाईक वगैरे. जरी जवळची व्यक्ती असली तरी लेखी परवानगी द्यावी. अगदी साध्या कागदावर लिहून सही घ्यावी आणि त्याची एक प्रती ठेवावी.
आणि अ, भाड्याने दिली तर?
भाड्याने देताना नेहमी नोंदणीकृत भाडेकरार करावा. लीव्ह अँड लायसन्स असेल तर तेही नोंदणीकृत करावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला थोडा जरी संशय आला की कोणी अतिक्रमण करतंय, तर लगेच कायदेशीर नोटीस पाठवावी किंवा पोलिसात तक्रार करावी. वेळ घालवू नये.
बरोबर आहे.
थोडक्यात, आपली मालमत्ता आपल्या नियंत्रणात आणि देखरेखीखाली आहे हे स्पष्ट दिसलं पाहिजे. दुर्लक्ष नको.
अगदी. म्हणजे प्रतिकूल ताबा जरी कायद्यात असला तरी तो मिळवणं खूप कठीण आहे आणि त्यासाठी खूप कठोर अटी आहेत.
हो, केवळ वर्षानुवर्षे ताबा किंवा कर भरणं पुरेसं नाही आणि हा हक्क मुख्यतः बचावासाठी आहे.
बरोबर.
कायदा जरी मालमत्तेचा हक्क देत असला तरी ती टिकवणं आणि तिचं रक्षण करणं ही मालकाची जबाबदारी आहे. अगदी. कायदा हा जागृत माणसाच्या बाजूने असतो. मालमत्तेकडे दुर्लक्ष केलं तर कायदेशीर अडचणी येऊ शकतात. त्यामुळे सतत लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
खरंय. आपली मालमत्ता आपली जबाबदारी यावर सगळ्यांनीच विचार करायला हवा. खूप छान माहिती मिळाली आज. धन्यवाद.
धन्यवाद.